Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
हो, हे खरं आहे. ट्रम्पेटनी काही मतं घेतली, त्याचा लाभ मला पण झाला. पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही. काही नाही, मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला, बाकी दुसरं काही नाही. मला माहिती नाही, माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललंय, येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल आत्ता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठे चर्चा झाली असेल असं मला वाटत पण नाही. मला याबद्दल काही कल्पना नाही. असं काही झालं असेल असं मला वाटत नाही, कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात. सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला. अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत. अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत, मंत्रिमंडळ निवडायचं आहे, विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे. त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही. याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील, नक्की कोण मुख्यमंत्री होणार, कोणाला त्या पदावर निवडायचं.